गुजरातून कमायला पात्र महेश भाई काल मंचावर उपस्थित नगर पालिकेच्या निवडणुका म्हणता येईल का तालुकाध्यक्ष तालुकाध्यक्ष मृत्यूजय गजे माजी नगराध्यक्ष आभा काका आव्हाड धनंजय भडे अशोकराव चोरमले नवनाथ पढळकर सुनील सावेळ आमच्या आजी आईची जिल्हा टेस्ट अभिन्न समजा की वीस तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या दिवशी कमळाच्या फुलांसमोरचं बटन दाबून तुम्ही महायुतीच्या उमेदवार म्हणून मोनिका राजळे यांना प्रचंड मतांनी विजयी करा मोनिका राजाळे पूर्ण आपल्या भाषणामध्ये त्यांनी केलेला विकास सांगितला या पातळीसाठी मुंड्या साहेबांच्या काय भावना होत्या हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही कारण ही माझ्या भगवान बाबांची भगवान खूप मोठा भाग आहे की एका बाजूनी भाऊ एका बाजूने भगवान बाबा आणि एका बाजूने मुंडे श्लोक अहिल्या देवी साक्षात तिथे आशीर्वाद देण्यासाठी त्यांचं वास्तव्य त्यांचं जन्मस्थान आहे जेवढं मोठं भाग छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला एक चांगलं उदाहरण घालून घेण्यासाठी सामान्य पीडितांसाठी आणि पाणी म्हणण्यासाठी मुंडे साहेब राजकारणात आले आणि या जगात जिल्ह्यामध्ये आहिल्या जगात जिल्ह्यामध्ये जेव्हा ते आले तेव्हा सांगितलं मला गडावरून कोण दिसय दिसते म्हणले करून काय करण्यासाठी म्हणले सेवा करण्यासाठी म्हणले तुमची ठेवण्यासाठी म्हणले कोणत्याही सकाळच्या पूल तापाचा न बळी करता या माझ्या गरीब बांधवांना एका मुठी मध्ये बांधून ठेवण्या हे माझ्या पिता सपिनांचं एवढा प्रेमपेक्षा मला जास्त दिले परळीच ऐकलं नाही मागच्या वेळी पण पातर्णीने ऐकलं ना घरी करून दिला ना मोरिका काही ना एवढून माझ्या शब्दावर तुम्ही मोरिका काही विजय केला सभा देणार आहे सभा देणार आणि मी सभा दिलेल्या दोन दिवसापूर्वी मी सगळी यादी केली माझी दहा तारखेला सगळी यादी जाहीर झाली मी मोरी का त्यांना परवा मंत्र भाजप म्हणले हेलिकॉप्टर नाही आता काय करावं सभा तर दिलेली आहे असं हेलिकॉप्टर हे जे उडायलंय ना असंच हेलिकॉप्टर मध्ये बसून आले असं असे तरुण आले सिंगल इंजिनच्या हेलिकॉप्टर मध्ये झाली त्यावेळी पण वादळ होत वादळ होत हेलिकॉप्टर उडत नव्हतं तरी मी जीव धोक्यात घालून आले आज एवढस हेलिकॉप्टर म्हणून महाराष्ट्रभर कारण गेले मला डबल इंजिनचे गेले राजनाथाला गेले रांची कुणाला गेले मी बोल बाबा सिग्नल इंजिन द्या नाही तो स्कूटर लाव बनून जावा त्याच्यावर बसून माहिती कारण मी गेले तरी अडचण आहे मी नाही गेले तरी अडचण आहे त्यामुळं मला जाण्याची गरज आहे पक्षाने काय केलंय तिकीट दिलेत कोर कंपनीने सगळे तिकीट दिलेत आणि मला तिथे जवळ दिली ते म्हणजे तुला मिळून आणावं पंकजात तुला जबाबदारी घ्यायची पंकजा गाई <आजा> का पातळी पंकजा गाई का जिंतू पंकजा बुलढाण्याला जाणार आहे माझ्या खात्याच ऑपरेशन झालंय छोटाच ऑपरेशन म्हणजे काय असं ऑपरेशन नाही का कापून नाही टाकलं चांगले खाते मजबूत झाला जवळ झाला रे एवढ्या गर्दीत तुम्ही माझा टाकते कोणी पाया पाय देते कोणी पाया हात तोडतात माझी दोन आहे बोट माझं फ्रॅक्चर झाले फार प्रेम आहे हातपाय मोडणारे नशीब लोकांच्या प्रेमामुळे मोडणारे मीच आहे का लोकांच्या मोडून घेत पडून पडून पण मी नाही तुमच्या प्रेमामुळे एवढा प्रेम तुम्ही माझ्यावर केलाय आणि म्हणून आज मी या सभेला आले महायुतीच सरकार आणायचं आणायचं आहे का नाही आणायचं आहे का नाही मग देशामध्ये मोदींचं सरकार आलंय ना? का नाही तिसऱ्यांदा एंट्री झाली का नाही ना मग मोदींच सरकार आलंय महायुतीच सरकार आणायचंय तुमची ताई मागच्या वेळी खासदार बनायची होती पण आमदार बनून आलेली आहे आमदार झाले की नाही मी या तुम्ही बोली का त्यांच्या मतदार माझ्या मतदार त्यांनी मला मतदान कराल त्यामुळे आज मोदींची एंट्री झाली त्यांची पण करून टाका अटल बिहारी वाजपेयी यांची कविता छोटे मनसे बडा नाही होता नाही कोणी आपल्याला धुकारलं कोणी आपल्याला धिकारल कोणी आपल्याला अडचणीतांना आपला द्वेष केला तरीही आपलं मन त्याच्याविषयी छोट नाही ठेवायचं आणि कोणी किती आपला आपला बराबर हो झाला झाली काय झालं तरी आपलं मन तुटू द्यायचं नाही त्यामुळे आपलं मन मोठं ठेवायचं निवडणुकीचा मी खूप निवडणुका पाहिल्या माफ किजे मे लाभार्थी का याद गे गे, गे मे गुजरात को बोलती हूँ माफ किजे हम लाभार्थी की लिस्ट और योजनाओं का बात नहीं करेंगे इनको यही बात करेंगे तो वोट मिलेगा तो, तो आप लोग तो मन मोटर निवार मी निवार मैं, मैं मैं वो का याद मैं गुजरात को बोलती <laughs> कीजिए हम लाभांती की लिस्ट और योजनाओं का बात नहीं करेंगे इनको यही बात करेंगे तो वोट मिलेगा <laughs> तो आप बोलता तो वो, वो करके गए बघेल जी तो इसलिए मैं जो बात उनको चाहिए सुनता वो कर रही त्या पण निवडणुका प्रत्येक वेगळ्या असतात माझ्या जीवनामध्ये मी दोन हजार नऊ ला आमदार झाले पण मी दोन हजार चार ची निवडणूक पाहिली नव्याण्णवची निवडणूक पाहिली प्रत्येक निवडणुकीमध्ये एक अजेंडा असतो आणि कधी कधी त्या अजेंड्याचं रूप बदलतं आणि त्याचं एक स्पिरिट तयार आणि ते स्पिरिट कदाचित त्या निवडणुकीमध्ये दिशा दिलं आणि त्यामुळे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या स्पिरिटनी तसं देशाला काहीच दिलं नाही पण आता जे स्पिरिट तयार झाले ते विकासाच स्पिरिट आहे ते स्पिरिट माहितीच सरकार आणण्याच स्पिरिट आहे तुमच्या लेकीला जबाबदारी दिलेली आहे त्यामुळे मी तुमच्या समोर उभी आहे आता स्पिरिट विजयाचा घेऊन आपल्या सगळ्यांना जायचं मला जायचे माझ्या विजयाच्या शिल्पकार म्हणून पातळीच्या विजयासाठी माझं योगदान म्हणून ही जमा मी दिलेली आहे मोनिकाई यांनी या पातळीसाठी जे काम केलं माझ्याकडून करून घेतलं परळीपेक्षा प्रेम मुंडे साहेबांनी पातळी शोभा पातळी मतदारसंघावर केलं परंतु मी तर त्याच्यावरही जास्त प्रेम केलं मी मंत्री असताना परळीपेक्षा एक रुपया पण पातर्डीला कमी नाही एक रुपया मुख्यमंत्री गावकरी पंचवीस पंधरा ग्रामपंचायत कार्यालय पंचायत समिती नगरपालिकेच्या नगर विकास निधीसाठी प्रत्येक वेळी कोणत्याही अडचणीसाठी पातळीचे लोक शेवबा पातळीचे लोक माझ्याकडे आले मी त्यांच्या पाठीमागे उभे हो राहाल आणि त्याच्यामुळे तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहाल मोनिका रे राजने आता तर पाच वर्ष मी मध्य प्रदेशच्या प्रवासात होते त्यावेळी अडीच वर्ष सरकार नव्हतं आता आलेलं अडीच वर्ष सरकारमध्ये त्यांनी किती काम केले हे त्या सांगत होत्या हे सगळं काम आपल्या डोळ्यासमोर ते काम आपल्याला आशीर्वादाच्या रुपाने त्यांच्या मागे उभं करायचंय सगळ्यात मोठं काम तर आमचं साडेसात हजारवाले झाले झाले का नाही किती झाले अकाउंट मध्ये जास्त तुम्हाला काय साडेसात हजार डोळा ठेवण्या का त्यांचे अकाउंट पैसे डोले काय ना माझ्या मागच्या चिंतून सभेमध्ये मेघना गोंडेकर म्हणे ताई आमची दारू कंदीची मागणी आहे टायर्स नाही वाचल्या फक्त बायानी लोक लगेच हा असे करून बसले त्याला असं म्हणू नका हे तुमचे मतदार आहेत पण या टाळ्या सात हजार रुपये आपल्याकडे आले मी अजून पुढचे येणार आहे सख्खा भाऊ किती देतो रे ओळणी बहिणीला किती देतो म्हणून बोल नको मी बहिणीला फोन करून विचारील होता तुम्ही किती देता मला माहिती करत पाचशे हजार पाचशे म्हणजे जर सकाभ घेतय तर मुख्यमंत्र्यांनी किती दिले पंधराशे रुपये भाऊ वर्षातून एकदा दोनदा आणि दर महिन्याला तिप्पट तिप्पट दिले ना मग तुम्ही आमच्या उमेदवाराला किती मत दिले पाहिजे तिप्पट बरोबर आहे आता जिथं ताई तिथे लोक म्हणतात ताई तुम्ही लाडकी बोलायला लाडकी बहीण आम्ही काय सभेत नाहीत का तुम्ही पण आहेत ना, ना सभेत तुम्हालाही दिले ना म्हणजे तसे मोनिका त्यांनी सगळेच मुद्दे बोलले काय दिले तुम्हाला तुमच्या हातात एक कागद दिलाय काही दिवसापूर्वी कृषी पंपाच वीज बिल किती केले त्याच्यावर काय लिहिले भोपळा हिरो आता मग तुमच वीज नो बाकी नो ड्यूज गेले की नाही तसं कुणी मतदान मागायला आलं तर म्हणा तुम्हाला नो ड्यूज भोपळा ड्यूज <laughs> <laughs> no भोपळा मिळेल कारण सरकारने आमचं वीज माफ केलंय म्हणणार की नाही <laughs> पुन्हा या माझ्या बहिणींच्या अकाउंट कोण ठेवता ठेवतो हो तुम्ही शेतकरी ना कि साथ सन्मान योजना मिळते की नाही किती मिळतील वर्षाला पंधरा करणार का अजित पवारांनी डिक्लेअर केले आता जाहीरनाम्यामध्ये आपला भारतीचा जाहीरनामा केलाय की नाही बाराचे पंधरा मिळणार का नाही मग सगळं आम्ही द्यायचं आणि मग तर कशाला दुसऱ्याला द्यायचे कशाला माझी काळजी करू नका तुम्ही माझी काळजी करू नका मी समर्थ आहे विजय पचवायला आणि पराभव पचवायला सुद्धा मी समर्थ माझी काळजी करू नका तुम्ही मी इथे आलेली आहे माझ ये ना आता काय लोक सारखे ताई तुम्ही लक्ष द्या तुम्ही असं भाषण करा ताई तुम्ही असा हात ताई तुम्ही हे बोला आणि मी सगळी साक्षात तुम्ही आहे ना सहा फुटाची अजून काय पाहिजे अजून काय पाहिजे तुम्हाला मी उभी आहे ते म्हणजे महायुतीची सत्ता आणण्यासाठी आपल्या लेखीने योगदान दिलंय ते सांगायचं नाही का आपल्याला सांगायचं का नाही मग आता एक एक आमदार लागल ना तिकडे वर करायला लागल ना त्यामुळे आपल्याला द्यावंच लागते आमचा द्यावंच लागते त्यामुळे वीस तारखेला तुम्ही कमळाच्या मुला समोरच बटन दाबा आणि सगळ्या देशातून लोक आले मला तर वाटत किती बूथ आपल्या सगळ्या देश राज्यात नव्वद हजार काय बूथ आहेत राज्यात आणि त्या नव्वद हजार बूथ वर नव्वद हजार लोक आले देशातून बघितलं भाजपचं काम नाही गरगडच नाही आणि सगळ्या देशातून लोक आले मला तर वाटत किती भूत आहेत आपल्या सगळ्या देश राज्यात नव्वद हजार राज्यात आणि त्या नव्वद हजार बुथ वर नव्वद हजार लोक आले देशातून बघितलं भाजपचं काम काय गडगडत नाही नव्वद हजार युवा आहे ना ये कासवाची उनके जैसे नब्बे हजार लोक ना महाराष्ट्र पण ऑक्सिजन कम हो महाराष्ट्रामध्ये तुमचे लोक आहे सगळे मला राज्यात काय झालंय रिपोर्ट करायले मोदींना अमित शहा ना जे पी इधर पंकजा मुंडे सभा पाहिजे इतर सभा मध्ये बहुत प्रतिसाद आहे लोकांचे काय जिवंत प्रतिसाद आहे अरे अरे आज चाललंय माझं चाललं ना रेकॉर्ड वर सगळे लो अरे करून चालू पडलं हळूहळू हळू नये म्हणलं बाबा केसला उसत कामगारांचा आहे उसोड कामगारांचे करायचे मारलेत काय का गेले काय ना सगला कोण आहेत मुकायला महाराज करा अरे तू मोठे माणस खाली त्याला उगवतच ते काय आजचा युट्युब चॅनल पण ते इलेक्शन मध्ये ते मुंचे उभं होते आणि त्याच्यामध्ये असं भयानक भकली तर काहीतरी काय म्हणलं पंकजा मुंडे मुनी काल ना असली असा राग राग फोटो माझा त्यांचा एकमेकांकडे बघताना आज खुस काहीच असत कोयता घासा ऐकण्यासाठी म्हणले की तयारी करा ऊस तोडायचे आणि मत द्यायचे बिलकुल कोणी विस्तार की पण जायचं नाही मी हात जोडून विनंती करते ऐकाल ना एवढं एवढाल ना ऊस तोडायचं बंद करते रे राजा साहेब सब, स्रेसष्ट सब वर्ष जगले मला पन्नास पासष्ट वर्षाची वैगण तोड बंद करते लगेच कसं बंद होईल एवढी चांगली मजुरी वाढली तुम्ही तिथून पुन्हा सीजनल काम आहे वर्षभर नाही त्यामुळं बंद करायचंय एखाद्याच्या कपाळावर लिहिलेली गरिबी पुसण्यासाठी पन्नास पन्नास वर्ष काम केल्यावरती जाते मी पुसेल ठीक असतात करून उभे राहील तुमच्या जेव्हा माझ्या जीवनात एकदा संधी मिळाली करून दाखवले एकदा अजून संधी मिळाली त्या गरीबाच्या डोक्यावरचे कष्ट कमी करण्याच काम मी करेल विश्वास आहे का विश्वास का मग तुम्ही सगळ्या हा विश्वास सार्थ करा मी तुम्हाला विनंती करते तुम्ही विजय विजयी करा आणि त्यांच्या पाठीमागे आपल्या मतांचा आशीर्वाद उभा करा आणि मी मोनिकाताई तुम्हाला सुद्धा सांगते हे लोक हे माझा प्राण हे माझ्या केवळ एका संघावर तक्त उलटून टाकतात तुम्ही बाकी काय करा ह्यांना जीवा पार जपा ह्यांना जीवा पार च यांच्या मी काहीच सांगणार नाही आणि आता तुम्ही आमदार आहे ती पण काय एकटा बनवीची का बातमीची पण आहे ना मी आमदार आहे ना कुठल्या प्रकारचे पाठीमागे तुमच्या प्रत्येक अडचणीच्या पाठीमागे राहील विधानसभेत तुमच्या लेखीचा लक्षात ठेवा त्या आवाजाला आवाज देण्यासाठी उड्या राहतील याची सोय येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही करा असा आवाज वा तुम्हाला करते आणि तुमचे आशीर्वाद घेऊन मी माधव आणि धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र